मित्रांनो, आज दिनांक 18 जूनला PM Kisan योजनेचा 17वा हप्ता लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आणि मित्रांनो, या 17व्या हप्त्याचे 2000 रुपये मिळणार आहे, परंतु काही शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण 6000 रुपये येणार आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात 6000 रुपये येणार आहे आणि केव्हा येणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा मित्रांनो, आज देशातील 9.30 कोटी लाभार्थी शेतकऱ्यांना PM Kisan योजनेचा 17वा हप्ता वितरित केला जाणार आहे. आणि हा 17वा हप्ता प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदींच्या हस्ते उत्तर प्रदेशाच्या वाराणसी जिल्ह्यातून लाभार्थ्यांना DBT अंतर्गत थेट ऑनलाईन पद्धतीने बँक खात्यात जमा केला जाणार आहे. तसेच काही लाभार्थ्यांच्या खात्यात 2000 रुपये ऐवजी 6000 रुपये येणार आहेत. ज्या लाभार्थ्यांनी 16व्या हप्त्यावेळी आपली eKYC केलेली नव्हती, मात्र यावेळी त्यांनी जर eKYC करून घेतली असेल तर त्यांच्या खात्यामध्ये हा चालू 17वा हप्ता आणि मागील 1-2 पेंडिंग हप्तेसुद्धा जमा होणार आहेत. आणि तशीच ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.